नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. याच्या आधी आपण बऱ्याच वेळा मिनी ब्लॉगच्या किंवा शॉर्ट्सच्या माध्यमातून आपण भेटत असतो. आज पहिल्यांदाच आपण ब्लॉग बनवतोय. ब्लॉग बनवायचं कारण असं की आपलं एक रांगणा तुळशीला बंगल्याचं काम चालू आहे आणि त्या बंगल्याची टाईल्स प्लॅस्टर पूर्ण झालेलं आहे आणि आता काम आहे टाईल्स बसवायचं. तर ते टाईल्स खरेदी करण्यासाठी आज आपण कोल्हापूर सांगली फाट्यावर चाललो आहोत, कारण कोल्हापूरला खूप कमी रेटमध्ये, इथल्या कुडाळपेक्षा खूप कमी रेटमध्ये तिथे टाईल्स मिळतात. त्यामुळे टाईल्स खरेदी करण्यासाठी आणि ग्रॅनाइट खरेदी करण्यासाठी आज आपण चाललोय कोल्हापूरला. तर कोल्हापूरला जातोय तर म्हटलं महालक्ष्मीचं आणि ज्योतिबाचं सुद्धा दर्शन करूया. त्यामुळे पूर्ण फॅमिलीच घेऊन आपण कोल्हापूरला चाललेलो आहोत. तर बरोबर 6:15 वाजता घर सोडलं होतं, आता वाजले 6:30. आपण पोचलो आकेरी येथे, आकेरी गावात पोचलेलो आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कंटिन्यू बघा. कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शन, ज्योतिबा दर्शन आणि त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये टाईल्स सुद्धा कुठल्या दुकानात चांगले मिळतात आणि काय रेट आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. सो व्हिडिओ पूर्ण बघा. सूर्य मस्त दिसतो ना. तर आपण आलो आता माडखोल गावामध्ये. रस्ता एकदम व्यवस्थित आहे. मध्ये कोलगावमध्ये फक्त थोडासा रस्ता खराब दिसला आणि ते सूर्य एकदम मस्त दिसतोय, छान. कोकणचं आपलं सौंदर्य, रस्ता एकदम सुंदर आहे. कोलगावमध्ये थोडासा खराब भेटला होता, पण त्यानंतर मात्र खूप व्यवस्थित आहे रस्ता. म्हणजे सूर्य बघा, सूर्य कुठे गेला आता, इकडे गेला.
झाडाच्या पाठीमागे गेला, पाहूया भेटतोय का आपल्याला. हा भेटला भेटला भेटला. गटारचं काम चालू आहे रस्त्याच्या बाजूला. ट्राफिक थोडंसं जाम झालंय. दोन ट्रक समोरासमोर आल्यामुळे साईडला काम पण चालू आहे गटाराचं. मार्केट लागले. आंबे बघा कसे लावले मस्त की लाईन मध्ये सगळे. ते पुढे एक मठ पण आहे साटम महाराजांचा, तो पण बघूया आपण जाता जाता. वाघ बसलाय बघा कसा आपला. हा बघा मठाला बरोबर बाजारामध्ये एकदम सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. साटम महाराजांचं समाधी मंदिर, कधीतरी त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवूया, ब्लॉग. आता वेळ नाही आपल्याकडे, आपल्याला कोल्हापूरला पोहोचायचं आहे, त्यामुळे तिथे थांबलो नाही. नक्कीच पुन्हा कधीतरी साटम महाराज समाधी मंदिरचा सुद्धा व्हिडिओ घेऊ आपण. इकडे एक देवस्थान आहे. कोकणात देवस्थानांची कमी नाही, पावला पावलाला मंदिर आहेत आपल्याला बघायला मिळतील.
इथे तळा होता साटम महाराजांच्या मंदिरात.
कुठे?
इथे
इकडे राईट साईडला ना?
ही खाली बांधकाम केलेलं आहे.
हा, इकडे राईट साईडला एक तळ सुद्धा आहे, ते पण आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया कधीतरी. या बाजूला फेरी असली तर नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. आता पुढे आपण डायरेक्ट भेटू आंबोलीला. आंबोलीमध्ये 2 महिन्यानंतर आलो आपण, तर एवढी गर्दी असेल. आता काय वातावरण आहे बघूया आंबोलीमध्ये. दरवेळी पावसात आपण येतो, पावसात भरपूर व्हिडिओ होतात आंबोलीचे, पण उन्हाळ्यामध्ये आंबोली दर्शन कसं असतं ते आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, आंबोली घाट चालू झालेला आहे. आता आपल्याला माकड वगैरे दिसतील बघा इकडे. या आंबोली घाटात अजून 2 महिन्यांनी जर आलात तर माकडांची जत्राच असते आणि माणसांची पण जत्राच असते, कारण पावसाळा चालू झाला की सगळे धबधबे वगैरे चालू झाला की आंबोलीचा सीझनच चालू होतो. पण आता इथे बघितलं तर कोण सुद्धा नाहीये, एकदम सगळं सुख सुख. घाट इकडे पाहू शकताय, सुंदर दृश्य आहे बघा.
Wow, what a scene.
अरे, हे कसं ती पुढे पुढे पुढे.
तर मंडळी, आपण आता पोचलोय आंबोली घाट संपलाय आणि आंबोली बस स्थानकाच्या समोर चहा पाण्यासाठी थांबलोय आपण. शंभू, हाय कर, हाय हाय कला, हाय. हा माझा मुलगा शंभूराज महेश अडसुळे. तर आपण आता थांबलोय नाश्ता करण्यासाठी हॉटेल सिद्धिविनायक चायनीज शाकाहारी मांसाहारी जेवण. आज आहे रामनवमी, सो आज व्हेज. पाठीमागे हॉटेल पाहू शकताय आणि हे इकडे बस स्थानक. हाय करा, हाय करा, हाय करा शंभू, हाय करा, हाय. फँकिश दे, फँकिश. ए शंभू, इकडे फँकिश दे, दे फँकिश दे लवकर. नाही द्यायची, नाही द्यायची फँकिश. मूड नाही आहे बहुतेक त्याचा. बाकी मंडळी आमची बसली हॉटेलमध्ये. चला आपण पण जाऊया, नाश्ता करूया, लवकर लवकर निघूया. बराच उशीर झालाय. बाय. हाय कला, हाय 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 बाबू. ए अबड्या, हाय कर, हाय. काय नाही बाबू, काय नाही कामाचो आमचो. मस्तपैकी नाश्ता झालेला हॉटेलमध्ये इथे उसळपाव, मिसळपाव. ए तुला काय बाबू? बाय. पोरांची मजा झाली इकडे. ए चला या इकडे शंभू, बाय इकडे या, चला बायला घेऊन ये.
नमस्कार मंडळी, फायनली आपण टाईल्सच्या दुकानामध्ये कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. पाठीमागे पाहू शकताय टाईल्स वगैरे इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात व्हरायटीज वगैरे अवेलेबल आहेत. व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवतो काय काय टाईल्स आहेत आणि काय कसं काय रेट वगैरे. आपला मालक बाहेर गेलेत दुकानाचे, थोडे येतील आता थोड्या वेळात. आले की तुम्हाला टाईल्सचे व्हरायटीज आणि टाईल्सचे किंमत वगैरे सगळं दाखवू. त्यामध्ये फ्लोरिंग असेल, वॉल टाईल्स असेल म्हणा, टॉयलेट बाथरूमच्या टाईल्स असतील म्हणा, हे ते सगळं दाखवू तुम्हाला. हे ते 4x2च्या टाईल्स आहेत फ्लोरिंगच्या. भरपूर व्हरायटी इथे पाहायला मिळतील आपल्याला. एकदम ब्लॅकमध्ये सुद्धा एकदम छान येते. हे पण फ्रंट वॉलला घराच्या समोर शोसाठी लावायला एकदम सुंदर आहेत, एलिव्हेशनसाठी भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. इकडे सुद्धा वरती आहेत, भरपूर व्हरायटी असतील इथे. चॉईस ऑप्शन आपल्याकडे भरपूर असतो इथे. कोल्हापूरला आल्यानंतर एक फायदा असतो आपल्याला, चॉईस ऑप्शन भरपूर असतो, व्हरायटी भरपूर असल्यामुळे आपण चॉईस कुठे कुठलं पण करू शकतो आणि रेटमध्ये पण भरपूर फरक पडतो आपल्या गावाकडे आणि इथे कोल्हापूरमध्ये. दरवेळी आपण यांच्याकडेच येतो टाईल्स घेण्यासाठी. बंगल्यांची जी काही कामं असतील आपली, ते टाईल्स घेण्यासाठी इकडेच कोल्हापूरला दरवेळी यांच्याकडेच येतो. त्यामुळे आपल्याला एकदम रिजनेबल रेटमध्ये देतात बसून. तुम्हाला सुद्धा पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा देतो डिस्क्रिप्शनमध्ये. कॉन्टॅक्ट करून मंगलमूर्ती कन्स्ट्रक्शन नाव सांगितलं किंवा महेश अडसुळे नाव सांगितलं तरी पण रेट कमी करून देतील आपल्याला. आपल्याला देवांचे किंवा शिवाजी महाराजांचे सुद्धा इथे मस्त अगदी शोसाठी एकदम कमी रेटमध्ये भेटतील इकडे. एकदम भारी वाटतात एकदम. आणि फ्रंट एलिव्हेशनसाठी आपल्याला भिंतीवर लावायला सॅनिटरी मटेरियल सुद्धा इथे भेटेल आपल्याला. कमोड्स म्हणा, बेसिन म्हणा, सगळं अवेलेबल असेल इथे रिजनेबल रेटमध्ये. हे स्टँड बेसिन, इंडियन टॉयलेट भांडं सुद्धा भेटेल.
इकडे सिंकचे प्रकार आहेत, हे बेसिनचे प्रकार आहेत इकडे. इकडे किचनचे आहेत, किचन वॉल टाईल्स. पलीकडे सुद्धा किचन वॉल टाईल्स आहेत इकडे. हे 2 बाय 2चे आहेत बघा, फ्लोरिंग टाईल्स 2 बाय 2चे सुद्धा व्हरायटी भरपूर आहे. खाली पुन्हा बेसिनचे शेप इकडे ग्लॉसीमध्ये आहेत 2 बाय 2च्या. इकडे सुद्धा 2 बाय 2च्या व्हरायटी, अप्रतिम व्हरायटी आहेत आणि भरपूर प्रमाणात व्हरायटी असल्यामुळे चॉईस ऑप्शन आपल्याकडे खूप राहतो. त्यामुळे नक्की तुम्हाला सुद्धा घ्यायचे असतील तर भेट द्या कोल्हापूर सुंदा टाईल्स.
हे सिरेमिक जाते आपल्याला 24 रुपये.
हे किती रुपये?
24 रुपये.
24 रुपये स्क्वेअर फीट, 2 बाय 2 मध्ये मॅट फ्लोरिंग असेल.
हा, 2 बाय 2. हा, मॅट मध्ये जाते.
मॅट फ्लोरिंग म्हणजे वुडन फ्लोरिंग जे आपण म्हणतो ते एकदम मस्त वाटतं एकदम.
अरे ये हा
आणि 24 रुपये स्क्वेअर फीट म्हणजे काहीच नाही मित्रांनो मंडळी, रेट एकदम स्वस्त आहे 24 रुपये स्क्वेअर फीट म्हटल्यावर.
हे अशी व्हरायटी.
आणि व्हरायटी सुद्धा भरपूर आहे मॅटमध्ये, हे पाहू शकताय समोर.
आणि विट्रीफाईड मध्ये पाहिजे असेल चांगली लॅविश कंपनीचे, हे फुल बॉडी येते, full body tiles, full body hospital mall दुकानगाळे यासाठी चांगले असते फुल बॉडी.
हे पण मॅटच असेल ना? अच्छा अच्छा, हे पण मॅटच आहे आणि एलिव्हेशन एकदम छान दिसतं, त्याचं लुक चांगला येईल, मस्त वाटतं एकदम.
हो, हे जाते विट्रीफाईड बॉडी.
हे पण इकडे 2 बाय 2च असेल ना?
हा, 2 बाय 2 मध्ये विट्रीफाईड बॉडी आहे सगळं.
विट्रीफाईड बॉडी. हां, हे इकडे पण 2 बाय 2 विट्रीफाईड बॉडी, डार्क कलरमध्ये, लाईट कलरमध्ये. एक फोटोमध्ये जरा सारखे सारखे दिसत आहेत पण कलरमध्ये चेंज आहे त्याच्या शेडमध्ये. आणि पाहू शकता किती व्हरायटी आहे.
आहे की का
बेसिन सुद्धा आहे तिथे. हे बेसिनची काय किंमत आहे?
हे बेसिंग घेतला तर 1300 रुपये मधून जातात.
1300 रुपयापासून स्टार्ट.
हा, हा घेतला तर 2200 रुपये, 2300 रुपये रेग्युलर नॉर्मल रेट आहे.
एकदम स्वस्त आहे 1300 रुपये म्हणजे. म्हणजे स्टार्टिंग 1300 पासून आहे, 1200 1300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळानंतर पुन्हा एकदा भेटूया. पूर्ण दिवस शॉपिंग वगैरे झाली, आता रात्रीचे 9:15 वाजले, सगळी दमलेली आहेत. आणि आता आपण थांबलोय हॉटेल मंथनच्या इथे जेवण करायला कोल्हापूरमध्ये. हॉटेल पण तुम्हाला दाखवतो मंथनमध्ये, चांगलं हॉटेल आहे व्यवस्थित. पूर्ण दिवस शॉपिंग करून टाईल्स ग्रॅनाईट वगैरे खरेदी करून पाठवून दिला गाडी भरून. आज इथे थांबणार आहोत. उद्या सकाळी महालक्ष्मी, ज्योतिबा वगैरे करणार आहोत. तर हे हॉटेल पाहूया आपण. तांबडा पांढरा रस्सा स्पेशल हॉटेल मंथन फॅमिली रेस्टॉरंट आहे. व्हेज नॉन व्हेज बार पण आहे, लॉजिंग आहे, सगळं काही आहे एकाच जागी. तर आतमध्ये पाहूया काय काय मेनू आहे. मुलं पण कंटाळलीत. चला let's go. हे आमचे कोमात गेलेत. ओ साहेब, ओ साहेब, ए बड्या. हा. आणि दोघे जण इकडे आहेत. यांचा तर काय विचारूच नको, नुसता दंगा. व्यायाम प्रकार. जेवण एक नंबर मस्त होतं. तांबडा पांढरा रस्सा, मंथन हॉटेल. आलात तर नक्कीच भेट द्या आपण सर्वांनी. ए, इकडे आहे शंभू. ही आमची गाडी विदाऊट पेट्रोल फुल ॲव्हरेज आहे. नुसती पळत राहणार इकडून तिकडे, तिकडून इकडे. <laughs> गंमत बघत राहा फक्त. ए गणपती इकडे काय करते तू? काय करते? भाई कुठे कुठे गेला? भाई कुठे गेला? <laughs> जोडी एक नंबर आहे दोघांची पण.
ए इकडे काले बघ. या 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 ना, याला ना आईला घेऊन जा. या या या. बाय कर.
हा आपला पुणे बेंगलोर हायवे. पुणे बेंगलोर हायवेच्या शेजारीच अगदी दुकान हॉटेल आहे आपलं मंथन. आता इथून ज्योतिबाच्या पायथ्याला एक रूम बुक केली, तिथे राहायला जाणार आपण. सकाळी उठून.